नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं दुपारचं स्वागत करतो. साईमय दुपार मित्रांनो. थंबनेलवरनं कळालं असेल आज आपण कुठे आलो. तर मित्रांनो खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण का जेमतेम तीन हप्ते झाले व्हिडिओ करता येत नव्हते. मोबाईलचा पूर्ण बेक बेकार हालत झाली होती मोबाईलची. तर नवीन घ्यायचा होता, पण काही महिन्यानंतर परत आपण मोबाईलचा प्लॅन केलेला आहे. आता सध्या बोललो पोस्टपोन केला प्लॅन. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, सी एस टीला आलेला आहे. सी एस टीवर आता भुलेश्वर मार्केटला जाईल. भुलेश्वर मार्केटला गणपती बाप्पाची चाहूल लागलेली आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि कोकणवासियांना सांगायला नको आपलं गणपती बाप्पाचं आगमन कसं आणि कशा प्रकारे करावं. तर आता मार्केटला जाण्याचं एक कारण म्हणजे मित्रांनो, गणपती बाप्पाच्या डेकोरेशनाचं सामान घ्यायची सर्वीकडे लगबग झालेली आहे. तर मार्केटला आता सध्या खूप गर्दी असते. आपण पण समोर बघून आता मार्केटला निघालो, पूर्ण फॅमिली आहे माझी. तर बघू मार्केटला जाऊया, थोडंफार सामान घेऊया, धूप वगैरे पण घ्यायचं आहे, जेवढं घेता येईल तेवढं घ्यायचा प्रयत्न करू. आणि घेता घेता तुम्हाला देखील आम्ही सामानांचा रेट सांगू, म्हणजे प्राईस वगैरे तुम्हाला देखील कळेल. आणि लवकरात लवकर मार्केटला भेट द्या आणि मग आपल्या गणपती बाप्पाची तयारी करायला सुरुवात करा. सो चला आता सी एस टीला पोहोचलो. सी एस टीला जर तुम्ही उतरलात ना तर शेवटच्या डब्याला बसल्यानंतर एक ब्रिज लागतो मोठा. त्या ब्रिजच्या इकडनं जर चालत गेला तर जेमतेम दहा मिनिटावरती भुलेश्वर मार्केट आहे. सो मी तुम्हाला जाता जाता ते व्यवस्थित दाखवतो. तर डायरेक्ट आता मार्केटला भेटूया. चला साईला, हे बघा, साई वगैरे पप्पा वगैरे सर्वजण आहेत. तो चलो मिळते मार्केट में. एस टी स्टेशन आहे. सी एस टी स्टेशनच्या मागेच तुम्हाला हा ब्रिज लागेल. हा ब्रिज चढून तुम्ही इथे आलात की हा ब्रिज उतरल्यानंतर इकडनं सरळ चालत जायचं आहे. जेमतेम पाच मिनिटावरती भुलेश्वर मार्केट चालू होईल. मग मी तुम्हाला सांगतो कसं जायचं ते. कारण याच मार्केटमध्ये तुम्हाला डायमंड मार्केट वगैरे, लोबान मार्केटमध्ये तुम्हाला धूप वगैरे भेटून जाईल. डायमंड मार्केटमध्ये तुम्हाला सर्व डायमंड्स वगैरे वर्क जे करतो आपण ते भेटून जाईल. त्याच्यानंतर मग मंगलदास मार्केटमध्ये मग तुम्हाला माळा वगैरे गणपतीच्या भेटून जातील. तर तुम्हाला प्रत्येक मार्केटची माहिती व्यवस्थित देईन. आणि हे पप्पा, भाऊ, मम्मी, पूर्ण फॅमिली आज आम्ही जातो आहे. सो चला भेटूया. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, स्टेशनवर सरळ सरळ चालत आलात ना की तुम्हाला एक सिग्नल लागेल. सिग्नलच्या बरोबर समोरच समोरच जायचं आहे तुम्हाला. आणि तिकडे तुम्हाला म मोठी मस्जिद लागेल. इकडनं जर तुम्ही सरळ चालत आलात ना, सरळ चालत आल्यानंतर तुम्हाला हा सिग्नल लागेल. बघा हा इकडे मग लेफ्ट राईट कुठेच नाही जायचं आहे. त्या समोर मस्जिद दिसते ती बघा, त्या मस्जिदच्या ठिकाणी जायचं आहे. तिकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तो चला तिकडनं भुलेश्वर मार्केट आपला ऑलमोस्ट चालू होऊन जातो. आणि ह्या मस्जिदपेक्षा इकडनं जवळ सोपं पडतं, त्याच्यामुळे आपण इकडनं जाणार आहोत. तो चला. आणि मस्जिद लागली, इथूनच ऑलमोस्ट मार्केट चालू होतो.
आणि मार्केटला सोमवार जरी असला तरी आज गर्दी बघा किती आहे. आपल्याला एक मार्केटला जायचं, शांती म्हणून मार्केट आहे, तिकडे गणपतीचं ए टू झेड सामान तिकडे गणपतीचं भेटतं. तो आपण डायरेक्ट तिकडे गेल्यानंतरच भेटूया. हे बघा पूर्ण मार्केट इकडनं चालू झालं ऑलमोस्ट. तो चला डायरेक्ट त्या दुकानात भेटू आपण. हे बघा ही मस्जिद आहे, मस्जिदच्या इकडनं लेफ्ट मारला की डायमंड मार्केट आहे. डायमंड मार्केट इकडनं तिकडे आपल्याला तो शांती दुकान भेटून जाईल. सो चला आपल्याला यायचं होता शांती ड्रेस. आणि इकडे येण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे इकडे तुम्हाला मंदिर लागेल स्वामीनारायण. स्वामीनारायण नाही तर देना बँक जरी कोणाला भुलेश्वर मार्केटमध्ये विचारलं ना तरी तुम्हाला हे स्टोअर भेटून जाईल. सो हे पहिल्यांदा आलो तेव्हा पण खूप गर्दी होती, आज पण खूप गर्दी आहे. सो बघू मस्त गणपतीचे शॉपिंग वगैरे करूया आणि मग नंतर मग पुढे जाऊ. चला आता आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला भाव वगैरे कळून येतील, मग आपण त्या त्याप्रमाणे सांगू. ते तुम्ही आतमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला सर्व जेवढं गणपती बाप्पाचं सामान असतं, जसं कंटी वगैरे झाले, हे बघा पताक्यांचं गणपतीचे एक स्टिकर्स वगैरे झाले, हे बघा हे सर्व डेकोरेशनचं सामान तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथे देखील कंटी वगैरे आहेत, तर त्याचे भाव वगैरे आपण काढू आपण सर्व. आणि इकडे माळा वगैरे आहेत बघा, म्हणजे जे तोरण वगैरे आपण बनवतो ना तसे तोरण देखील आहेत इथे. आता सुरुवात तर झाली आहे, बघू आता. हे बघा हे पण खूप सुंदर बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर मग इकडे सिंगल सिंगल फुल वगैरे घेऊन देखील आपण नॉर्मल बनवू शकतो आपलं स्वतःचं. सो चला पुढे बघू. वगैरे घ्यायचे असेल ना तुम्हाला तर हे फ्लॉवरचं खूप सुंदर मस्त पॅकेट आहे, जे तुम्हाला इकडे ऐंशी रुपये सांगितलं आहे आणि बाहेर आपण प्राईस काढले तर दीडशे प्रमाणे पडत होतं आम्हाला. आणि बघा इकडे मोठे फ्लॉवर्स पण आहेत, गुलाब वगैरे, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. ग्रीन कलर आहे, आकाशी कलर आहे, पिवळा कलरमध्ये आहे. चलो पुढे बघू. वेली वगैरे पण इथे चांगलं आहे बघा, माळा वगैरे खूप चांगलं चांगलं हे केलेलं आहेत. आणि जर डोंगराचं डेकोरेशन जर कोणाला करायचं असेल ना तर खरंच खूप सुंदर पर्याय आहे हा, जेणेकरून आपल्याला वेली वगैरे दाखवता येईल अशा. आणि इथे पण कलरिंगमध्ये बघा, आतमध्ये दाखवतो अजून पर्याय. थांब साई जरा, हे बघा प्राईस सांगता नाही ते, कारण का आता सीझन जवळ आल्यामुळे ते प्राईस वगैरे सर्व काढले त्यांनी. म्हणजे जेवढे जास्त तुम्ही शॉपिंग कराल तेवढं जास्त चांगलं डिस्काउंट भेटेल असं सांगितलं आहे दादांनी. तर कारण सर्वच बिझी आहे त्याच्यामुळे प्राईस सांगायला इथं कोण नाही आहे. हे बघा हे पण खूप भारी वाटतं.
तर त्याच्या पुढे आलो आता आणि हे बघा पानांचं खूप सुंदर असं हे आहे. म्हणजे जर झाडांचं डेकोरेशन जर तुम्हाला करायचं असेल ना तर हिरव्या कलरमध्ये आहेत, गोल्डन सिल्वर कलर पण आहे आणि गोल्डन टाईप कलर आहे हा. हे बघा येल्लो कलरमध्ये फुलं वगैरे आहेत. आणि वरती आपण जे मोस्टली मंडपा बिंडपावरती जर हे सोडतो मांडवीवरती तर त्याच्या पण माळा खूप सुंदर सुंदर आहेत तिथे कलरिंगमध्ये. बघा छोट्या पाहिजे असेल तर छोट्या देखील आहेत. त्या बघा किती. आणि आता खरंच ऑलमोस्ट जास्त गर्दी झाली आहे, कारण का ऑलमोस्ट असं एक स्टोअर आहे की जिथे तुम्हाला कंटीपासून माळांपासून इथे पूर्ण स्टॉक रेडी करून ठेवलेला. अजून एक महिना बाकी आहे तरी एवढी गर्दी आहे बघा. आता पंधरा ऑगस्ट येते तर पंधरा ऑगस्टची पण एक थीम ठेवलेली आहे इकडे. कंटीपासून इकडे तुम्हाला सर्व म्हणजे प्रत्येक जसं तुमच्या डोक्यामध्ये जशी आयडिया असेल ना आपल्या गणपती बाप्पा जसं डेकोरेशन करायचं आहे तसं डेकोरेशन सामान तुम्हाला इकडे भेटून जाईल. हे बघा हे कंटी वगैरे म्हणजे बॅकग्राऊंडला वगैरे जर तुम्ही झाडी जर सोडत असाल ना ते पण आहे. आणि इकडे जर आपण फुलावरा वगैरे जो सोडतो ना तो पण इथे खूप सुंदर आहे बघा. वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत, जेणेकरून स्वतःचं डेकोरेशनचं सामान तुम्ही स्वतः पण बनवू शकता इकडे. आणि रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड पण भेटून जाईल तुम्हाला. हा बघा हा फुलावरा पण इथे मस्त आहे. हे बघा ह्याच्या आधी व्हिडिओ करायचे होते पण मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे खूप मोठा इश्यू झाला, पण आता असं नाही होणार. दर आठवड्याला दोन तीन व्हिडिओ तरी यायचा प्रयत्न करेन. हे बघा इकडे पानांचं डेकोरेशन जरी करायचं असेल ना तुम्हाला तर हे बघा आंब्याची पानं कशी असतात तशाप्रमाणे डेकोरेशनचं एक थीम दिलेली आहे. आणि हा एकच कलर नाही, तसे खूप कलर अवेलेबल आहेत. हे बघा हा एक कलर अवेलेबल आहे, सिल्वर कलर अवेलेबल आहे. हे बघा सिल्वर कलर अवेलेबल आहे, गुलाबी कलरमध्ये पण अवेलेबल आहे. सो चलो पुढे बघू अजून काय काय घ्यायला भेटते आपल्याला. पुढे आलो आहे आणि इथे बघा जे आपण फुलदाणी वगैरेमध्ये गुच्छ जर बनवायचं असेल ना तर असे सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलदाणीमध्ये ठेव ठेवण्यासाठी फुलं आहेत.
पडली माझ्याकडे, तो मी
हे बघा
मी घेऊन गेलो पण मला तिचं काय बनवता नाही
खूप सुंदर दिसेल हे.
तशीच पडली.
नॉर्मल फुलं, कमळाची फुलं देखील वगैरे सर्व आहे. बॅकग्राऊंडसाठी म्हणजे फुलं वगैरे डेकोरेशनसाठी ना खरंच खूप सुंदर सुंदर फुलं आहेत. प्राईस वगैरे मेन्शन नाही केलं आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, गर्दी असल्यामुळे प्राईस सध्या सांगत नाही आहेत. आणि ग्रीन शीट वगैरे पण आहे इकडे. आपण ग्रीन शीट गेल्या वर्षीच घेतली असो, चांगले आपले वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण फुलं आहे.
हे पण बघायचं रे.
म्हणजे फुलदाणी वगैरेमध्ये बॅकग्राऊंडमध्ये ना तुम्ही फुलं खूप सुंदर प्रकारे सजवू शकता अशामध्ये आहे.
आपला पिवळा कलर नको, आपला व्हाईट कलरच पाहिजे.
ते बघा
बाबा चमकी मारलेली घ्यायचं डायरेक्ट.
आणि हा एक कलर चांगला, हा एक कलर चांगला दिसतो.
कधी कधी बिना चमकीचं पण भारी वाटतं नाही का, कलर दिसतो, व्हाईट कलर चांगला दिसतो.
बघू मम्मीला दाखवतो. हे बघा जसं पाहिजे तसे कलर्स आहेत.
याला काय करायचं दादा, याला आपण ते खडे घेतले ते खडे ते लाव ते ते इथे इथे मध्ये मध्ये
हे बघा पूर्ण म्हणजे इथे फ्लॉवर्सच आहे सर्व, जे फुलदाणी वगैरे आपण जसे रेडीमेड करू ना तसं आहे, छोट्यामध्ये पण आहे. सो चलो पुढे बघू. हे बघा, या अशा वस्तू आहेत ज्या आपण स्वतः डेकोरेट करू शकतो. आणि म्हणजे इथे रेडीमेड पण तुम्हाला भेटेल, ज-, जसं की असं रेडीमेडमध्ये पण भेटेल, पण जर तुम्हाला स्वतःचं स्वतः काही तयार करायचं, काहीतरी युनिक करायचं तर तुम्ही इकडे देखील करू शकता. आणि हे जे आहे ना हे बॅकग्राऊंडला आहे बघा, हे पूर्ण असं ओपन होतं आणि परत आपण क्लोज करून ठेवू शकतो.
नाही नाही ते देवाला टाकून दिलं तसं त्यांचं काय
म्हणजे बॅकग्राऊंडला, गण बाप्पाच्या बॅकग्राऊंडला हे आपण सुंदर प्रकारे असं उभा करू शकतो. बघा केवढं उंच झालं बघा,
आपण घेऊ जाऊया. त्याच्या मग लाईट पण टाकतो.
आणि हे क्लोज केलं. सो चलो पुढे बघू आज मम्मी पप्पा काय शॉपिंग करतायत ते. मग जसं मी हे शोधत होतो, जे सिंगल फ्लॉवर्स आहेत ना, जर तुम्हाला कलर पॅटर्न तर पाहिजे असतील ना तर इथे बघू शकता. जसं ग्रीन कलरचा गुलाब आहे, पिंक लाईट पिंक आहे, आकाशी आहे, व्हाईट आहे, हे सर्व प्रकारचे फुलं तुम्हाला इकडे बघायला भेटतील बघा. आणि हे फ्लॉवर्स तुम्ही सिंगल सिंगल घेऊन हेच फ्लॉवर तुम्हाला ह्या स्टो म्हणजे बाजूच्याच कंपार्टमेंटमध्ये भेटेल. जे ते तुम्हाला इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे बघा फ्लॉवर्स वगैरे आहेत. यावेळी आपल्या पण बाप्पाचं डेकोरेशन काहीतरी युनिक असेल. हे बघा मस्त मोस्टली फ्लॉवर्सच आहेत इकडे. बघा, कंटी वगैरे आहेत सर्व. कंटी पण आपल्याला सिलेक्ट करायची, अजून काय केलं नाही कंटी वगैरे सिलेक्ट. आणि इथे सर्वीकडे फ्लॉवर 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 सर्व आहे. म्हणजे फ्लॉवर्स याच्यासाठी एवढे जास्त आहेत की जेणेकरून आपण स्वतःची फुलं वगैरे घेऊन फ्लॉवर्स वगैरे घेऊन स्वतःचं डेकोरेशन करू शकतो. हे बघा, चला डायमंड वगैरे पण आहेत मित्रांनो, आणि खरंच खूप स्वस्त आहेत. ज्याचं प्राईस बघू शकता दोनशे ऐंशीला पूर्ण बंडल आहे. आणि हाच बंडल तुम्हाला बाहेर चारशेच्या पुढेच भेटेल. हा बघा, हा पण इथे एक बंडल आहे दोनशे नव्वद रुपयाला. म्हणजे हे लडी टाईप आहे, हे तुम्ही धोतरला वगैरे आणि दानपट्ट्याला वगैरे तुम्ही करू शकता तसं मध्ये आहे. हे बघा इथे खाली पण ऑप्शन दिलेलं आहे, ते जरीचं टाईप, जरी टाईप दिलेलं आहे बघा, जरी टाईप दिलेलं आहे. कंटी आहे तिकडे, कंटींची स्टार्टिंग प्राईस सांगतो तुम्हाला. एक ठो दोन ठिकाणी बघितले मी. हे बघा दोनशे रुपयाला,
आपल्या पण भिंतीला लावता येतील इथं.
दोनशे रुपयाला कंटी आहे. डायमंड्स वगैरे म्हटलं ऑलमोस्ट सर्वच आहे इकडे. हे बघा झुंबर टाईप पण आहे. कसं आहे हे, हे बघा भारी वाटतंय. म्हणजे बाप्पा बसलाय तर मंडपीला वगैरे लावायला पण खूप सुंदर पडेल. हे बघा हे बघा, हे जे मी मगाशी दाखवलं ना तशा प्रकारे. आणि आतमध्ये तर हे सर्व कंटीच आहेत, त्यांची प्राईस वगैरे ऑलमोस्ट अशी लावली नाही.
दाखवला कोण नाही तर बघायला फक्त आपल्या आपण.
आणि इथे वेगवेगळ्या फ्लॉवरचे फ्लॉवर्स वगैरे आहेत.
अरे किंमत लावलेली ना त्याच्यावर पण, किंमत लावलेली आहे ना त्याच्यावर.
हे बघा. सर्व वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स आहेत. फ्लॉवर्सचं मी तुम्हाला सांगितलं, जास्त करून फ्लॉवर्सच आहे तिकडे. जसा हा बंडल आहे बघा, प्राईस पाचशे पंचवीसला, म्हणजे ऑलमोस्ट तेवढीच प्राईस रेंज असणार इकडे.
हे बघा, कंटीच आहे वाटतं, हां कंटीच आहे, एक हजार एकशे सत्तर, भारी आहे. हे बघा, चलो पुढे बघू अजून काय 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 घेत आहे ते लोक. सिंगल सिंगल पानं पण आहेत, म्हणजे प्रॉपर असं डेकोरेशन करू शकतो तसं. तुम्हाला दाखवतो मी कसे आहेत ते. हो असे म्हणजे याला कट करून तुम्ही स्वतःच्या प्रमाणे देखील डेकोरेशन करू शकता. आणि पानं पण बघा किती भारी आहेत, म्हणजे सर्व प्रकारची पानं तुम्हाला इथे बघायला भेटतील. बघा नारळाचे वगैरे झाडांचे असे जसा फील आहे. त्यानंतर मग पाठी बॅकग्राऊंडला वगैरे देखील आहे बघा, खूप भारी डेकोरेशनचं सामान आहे बघा इथे पण आहे तसंच. हे बघा, हे बॅकग्राऊंडसाठी खूप सुंदर दिसेल, जेणेकरून बाप्पाचं जे पाठचं लुक असणार ते खरंच खूप दिखावना दिखाव्यासारखं असणार आहे. बघा गोल्डन कलरमध्ये इथे पण अजून क्या बात आहे बघा, भारी वाटतंय. हाताला पूर्ण चमकी लागली बघा. आणि डोंगराचं वगैरे आपण जर केलं ना तर डोंगरामध्ये हे वेली वगैरे अशा लावू शकतो आपण. सुंदर आहे. हे बघा, हे बॅकग्राऊंडला वगैरे खूप भारी वाटेल. खरंच मित्रांनो, जेवढे आपले कोकणवासी आहेत ना त्यांनी नक्की या स्टोअरला भेट द्या, जेणेकरून एकाच दुकानात तुम्हाला सर्वीकडे फिरायची गरज नाही पडणार, एकाच दुकानात तुम्हाला सर्व डेकोरेशनचं सामान भेटून जाईल. हे पण हे पण बॅकग्राऊंडला वापरू शकतो आपण. जसं आहे बघा, हा एक पर्याय दाखवतो तुम्हाला. आणि इकडेच कंट्या वगैरे पण माळा वगैरे ठेवल्या आहेत, छोट्या साईजमध्ये आपण ठेवू शकतो असं. हे बघा, बघूया अजून बाहेर पण फिरायचं अजून आपल्याला. चला, गणपती बाप्पाची शॉपिंग वगैरे करून झाली मित्रांनो. एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी की व्यवस्थित प्राईस वगैरे दाखवता नाही आले. पण अजून मार्केट आपल्याला फिरायचं आहे, कारण का मार्केटमध्ये अजून लाईटिंगला लाईट मार्केटला जायचं आहे अजून आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला अजून लोबान मार्केटला जायचं आहे, लोबान मार्केटला धूप वगैरे घ्यायचं आहे. पण ह्या मार्केटमध्ये खरंच मित्रांनो जेवढे आपले कोकणवासियांनी जेवढे जण व्हिडिओ बघत असाल ना कोणी, त्यांनी नक्की या मार्केटला भेट द्या, कारण या मार्केटमध्ये तुम्हाला ग्रीन शीटपासून फ्लॉवर्सपासून तुम्हाला सर्व काय भेटेल. ज्यांचं आमचं डेकोरेशनचं सामान घेतलेलं आम्ही दाखवलं नाही, ते आम्ही डेकोरेशन केल्यानंतर तुम्हाला कळेलच आम्ही किती सामान घेतलं आहे ते. आणि येण्या जाण्याचा मार्ग तुम्हाला स्वस्त तुम्हाला सांगितलं जेवढं जवळ होईल तसा. आता इथून आम्ही डायमंड मार्केटला जाऊ, थोडेसे डायमंड्स वगैरे घेऊ. डायमंड मार्केटनंतर लोबान मार्केट करू, लोबान मार्केटनंतर लाईट मार्केट करू. तर सर्व मार्केट आपल्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बघायला भेटेल. सो चलो भेटूया. मार्केटच्या इकडे भुलेश्वर मार्केटच्या पुढे आलात ना की तुम्हाला हा सर्कल लागेल, ज्याला नळ बाजार म्हणून ओळखलं जातं. नळ बाजारला येण्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं, नळ बाजारला आपण याच्यासाठी आलो की तिकडे आपल्याला धूप वगैरे अगरबत्ती वगैरे सर्व घ्यायला भेटेल. आणि इकडे नळ बाजारला खरं खूप स्वस्त दरामध्ये भेटतं. तर सर्कलच्या इथे आल्यानंतर तुम्ही राईट मारायचं आहे, राईट मारल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवतो कुठून मार्केट चालू होत होते. तो चला बघा, हा सर्कल लक्षात ठेवा.
जिकडनं आता आपण आलो आणि सर्कलच्या इकडनं हा राईट मारायचा आहे. सो राईट मारून घेऊया आधी. सर्कलपासून राईट मारल्यानंतर इकडे पूर्ण मार्केट चालू होतो, जो नळ बाजारचा, जिथे तुम्हाला प्लेट्स वगैरे सर्व काय भेटत, टिश्यू पेपर्स वगैरे सर्व आहे. जसं की इकडे लाईट्स पण आहे, तिथे पहिल्यांदा लाईट्स बघितल्या. सो आपल्या दुकानात आपला रेग्युलर आहे, जिथून आपण जिथूनच आपण सर्व सामान घेतो. तर इकडे धूप वगैरे सर्व आहे. आलो होतो आणि मित्रांनो आता इकडे आपल्याला अगरबत्ती वगैरे सर्व धूप वगैरे घ्यायचं आहे. आणि खरंच खूप सुंदर सुंदर असं व्हरायटी आणि खूप सुंदर अशा अगरबत्ती आपल्याला इकडे आहेत. तेव्हा इकडे कापूर व्हरायटी पण देखील खूप आहेत.
पन्नास रुपयाला पाव किलो,
आणि हेच पॅकेट आम्हाला एकशे ऐंशी एकशे सत्तर रुपयाला पडलं आहे, म्हणजे स्वस्त आहे. मी रेट वगैरे तुम्हाला दादा नंतर तुम्हाला सांगेलच.
ते दिले ना प्युअरवाला,
आणि इकडे अगरबत्तीचे हे बघा किती स्वस्त आहेत.
हे घ्या ना, एकदम प्युअरवाला आहे.
आणि लोबान देखील इथे खूप स्वस्तामध्ये आहे. हे बघा
हे तुम्हाला साठ रुपयाला पाव किलो आहे होलसेलमध्ये.
लोबान. होलसेल मार्केट आहे हा पूर्ण, जेणेकरून आपल्याला सर्व व्यवस्थित सर्व घेता येतं सामान. आणि इकडे देखील अजून एक तुम्हाला दाखवतो, हे जे पॅकेट आहे ना हे हे मी घरी यूज करतो मोस्टली. आता साई पारायण देखील लावलेलं आहे, तिथे देखील यूज करतो. आपल्या मार्केटपेक्षा इथे दहा पटीने प्राईस कमी आहे, म्हणजे तुम्ही समजून घ्या मार्केट मार्केटची प्राईस आणि ही प्राईस तुमच्या हिशोबाने समजून घ्या. मोस्टली हे बघा हे सर्व तुम्हाला भेटत असेल, त्याच्यावरनं तुम्हाला समजून जाईल. अगरबत्ती वगैरे स्टिक वगैरे देखील इथं खूप चांगल्या चांगल्या आहेत. हे बघा मोगरा स्टिक आहे आणि खूप सुंदर आहे बघा. आणि हे पूर्ण नळ बाजार आहे हा, जिथे हा पूर्ण जो पट्टा आहे इथे पूर्ण तुम्हाला अगरबत्ती वगैरे सर्व काय भेटून जाईल. आणि वरती कापूस वगैरे बाप्पाच्या गळ्यामध्ये आपण ते हे टाकतो ते देखील आहे इकडे. आणि कापसाच्या लड्या वगैरे देखील सर्व काही आहे इकडे. सो खरंच खूप सुंदर अशी शॉपिंग झाली आपली इथे. आता इथून डायरेक्ट आपण डायमंड मार्केटला जाणार आहे. सो चला डायमंड मार्केटमध्ये भेटू आता. नळ बाजार वगैरे आता फिरून झाला आपला. नळ बाजारामध्ये आपण धूप अगरबत्ती वगैरे सर्व सामान घेतलं आता. पाठीमागे पप्पांना बघू शकता. तर सर्व शॉपिंग वगैरे झाले. आता फक्त थोडं डायमंड मार्केटमध्ये जातो, डायमंडची थोडी शॉपिंग करतो. व्हिडिओ थोडा मोठा बनेल कारण का सर्वच एका मार्केटमध्ये सर्व तुम्हाला दाखवायचं होतं. याच्यानंतरचा व्हिडिओ जो असणार आहे तो आपला धूपचा असणार आहे, एक अगरबत्तीच्या दुकानाचा असणार आहे. तर चला आता डायरेक्ट डायमंड मार्केटला जाऊया, कारण आता दमलो पण आहे आणि पाच वाजले, आता बारा वाजता निघालो, अकरा वाजता निघालो आहे घरातून. तर डायमंड मार्केटला आणि मग नंतर व्हिडिओचा शेवट करू. साईराम. दुकानात आलो होतो, लोहार चाळला आलेलो आणि लोहार चाळला गेल्यावर देखील आपण ह्याच दुकानातून लाईट्स घेतला होता. आता देखील लाईट्स घेतलेल्या आहेत थोड्याफार. सो स्पॉट वगैरे बघा, नवीन नवीन स्पॉट्स आलेले आहेत इकडे. इथे देखील एल ई डी लाईट्स आलेले आहेत. गेल्या वेळी ह्याच दादाकडून आपण सामान घेतलं होतं. आणि हो भारी तोरण आहेत, तीनशे तीनशे रुपयालाही आहेत शंभर मीटर. हे स्पॉट आहेत दोनशे अडीचशे अडीचशे प्रमाणे सुरुवात आहे यांची. सो चलो बघूया अजून पुढे अजून काय काय भेटतंय बघा. हे पण दोनशे दोनशे प्रमाणेच आहे, दोनशे अडीचशे तीनशे स्टार्टिंग रेट आहे ते. शॉपिंग वगैरे करून झाले मित्रांनो आणि आता सर्व शॉपिंग वगैरे करून थोडं चाय वगैरे पिऊन आता आम्ही सी एस टी म्हणजे स्टेशनच्या साईडला निघालो. आता तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये, तुम्हाला कळालंच असेल की आपण गणपती बाप्पाच्या शॉपिंग वगैरे करताना काय काय शॉपिंग केली. प्राईस रेट तुम्हाला दाखवताना आले, तुम्हाला देखील माहिती आहे कारण काय आहे ते. सो परत एकदा आपण नवीन मार्केटला कोणत्या तरी भेट देऊ दादरच्या वगैरे, आणि गणपती शाळेला देखील आता लवकरात लवकर भेट देणार आहे आपण. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. तर चलो भेटूया आता परत गणपती शाळेला. अजून हंडीचे ब्लॉग पण आता चालू होतील, तर डायरेक्ट आपण हंडीच्या ब्लॉगला पण भेटत राहू. चला बाय.